हे बघा. त्या रडत त्या आईला ठेव. फायनली आपलं काम झालेलं आहे, इथून निघतो आता. शॉकअप ऑइलचं काम होतं. हे दुकानाचे मालक आहे तिकडे बसलेत. हे बघा इकडे काय चाललंय बघा.
ते घे.
जीवनचं बघा काय चाललंय बघा. बघा कसा फिरतोय बघा बघा. हे बघा.
बघा हा पोरगा असं मस्ती करतो.
आपलं गाडीचं काम झालेलं आहे आणि आता मी आलो, मी जेवलो पहिला आणि आता दोघी बसल्या जेवायला.
पडली पडली.
हे बघा किती मस्ती चालली बघा, कसा मारतोय बघा, बघ कसा मारतोय.
बघा बघा कसा कसा करतोय बघा. जीवन जीवन हे बघ इथे हाय
नको ना, नको नको.
तू फटके खाणार, तू फटके
बॉल.
बाबू बाबू
खाणार.
जीवन तुला बघताय सर्व काय
बागदान.
सर्व बघताय तू किती मस्ती करतायस ना बघ.
करतोय तू ते. बघ.
हा पोरगा घरी कोण आल्यावर शांत बसतो आणि आता बघा बघा याला बघा, हाच तो पोरगा.
बघा किती मस्ती करतो बघा. तो हसतो. <laughs> जेवण चेक करतोय काय काय केलं ते. काय केले आज, काय केलंय?
सुकटाची भाजी, बटाट्या भाकरी, भात, डाळ.
सुकटाची भाजी केलेली आहे आणि भाकरी. संडे आज.
बाबू बागदान नाही का?
संध्याकाळी आपल्याकडे पाहुणे येणार आहेत.
बागदान.
नाही नाही येणार पाहुणे, नाही येणार, नाही येणार आहे.
सो संध्याकाळी काहीतरी बेत असेल चांगला.
नाही हो, पाहुणे येणार आहे जीवन, पाहुणे येणार आपल्याला संध्याकाळी.
<laughs>
हा आता येणार आहे, आता येणार आहे.
हे करते हा. काका वगैरे सर्व येणार आहेत, ते पण आपण दाखवू व्हिडिओमध्ये.
सोना अरे नको ना रे, नको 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 तू
आणि इथे आता हे जेवायला बसल्यात. हा काय जेवायला देत नाही बघा. चला जरा थोड्या वेळाने कंटिन्यू करू.
म्हणून मार खातोस तू.
झाले संध्याकाळ 7 वाजलेत. इकडे बघा याचा नाश्ता बिष्टा अजून बाकी होता, आत्ताच केला बघा. आणि आपण आपला व्हिडिओ बघतोय. कालच आपण 450 किलोमीटरची राईड कंप्लीट करून आलेलो आहे.
हे पाणी पी, जीव पाणी पी, पाणी पी.
तोच व्हिडिओ आज मी अपलोड केला 3 वाजता दुपारी. तोच बघत होतो, मला वेळ नाही भेटला, मी आत्ता बाहेरून आलो. असं जस्ट वॉकला गेलेलो.
तिथेच थांब, तिथेच थांब, पाणी येईल. थांब
सो बघा, तुम्ही बघितलं असेल तर हा व्हिडिओ बघा नक्की.
थांब रे, खा माझं, खा माझा.
हे बघा,
हे बघ पाणी आहे ना.
एका दिवसात फिरलो 450 किलोमीटर.
बघ बघ बघ, मुद्दाम काय करताय.
काय चाललंय रे जीवन? काय चाललंय तुझा?
जीवनची मस्ती चालली आहे.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल. आता हाय नाही बोलला तू. हा अरे वा वा वा. पळाला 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 पळाला. आता आपल्याकडे बघा चिकनचा बेत.
आता वडे मटण तर म्हणूनच वड केलंय.
हा
हा म्हणून याची
गेस्ट येणार आहेत, त्याच्यासाठी वडे मटणाचा बेत आहे आज. वडे चिकन, कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
इथं आम्हाला टेस्टिंगसाठी बोलवलेलं आहे.
हा.
इकडे आज मॅच आहे इंडिया पाकिस्तान आणि ते सगळे आलेले आहेत. तो बघा इकडं हाय करायला तयार करत आहे. इथून मागून मागून आलेले आहेत. काम चालू आहे आतमध्ये, वडे तळायचं काम चालू आहे.
काय केलंस तू बाबू?
हे बघा इकडे सरप्राईज केक आलेला आहे, 1K subscriber.
जाऊन दे.
थोडंसं पुढं चालू आहे, सर्वांनी आणलेलं आहे केक.
त्याची लस्सी बनवली.
त्याच्यात दूध टाकते मी तुला हे देते बघ.
आणि हा इथे वेटिंगवर आहे.
हो, त्याच्यावर.
इथे रडत त्या आहे ना ठेव. हे बघा इथे चालू झालेलं आहे. आणि अन्वी मिसिंग आहे फक्त.
आता आता हॅपी बर्थडे.
हे बघा तिथे व्हिडिओ कॉलिंग चालू आहे तिच्याबरोबर.
ए अन्वी, अन्वीला बोला.
त्याला पाठवते.
आणि नाही येणार ते रडत त्या
अरे अन्वे.
अरे बाबा, ह्या काय आजूबाजू शर्टात
कुठे आहे अन्वी?
ती मधून बघते बघा.
ए, कडक केसरी आहे हा? कडक केसरी केली आहे.
अरे अन्वी आले नाही तो. पप्पाला गंडवलं, पप्पाने गंडवलं.
यार आता पप्पा हे माझ्यावर टाकला आता सगळं.
देखा है, अभी मालूम पड़ा है तो सर देखो ना यार, एक स्टेशन लाने में इतना गड़बड़ किया.
अरे बाबा. अरे क्या अभी क्या तुमको बताया.
चला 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 चला, या या या.
काकी इकडे या तुम्ही, या साईडला.
पुढे या.
ये तू उठ, नंतर काय तिकडे व्हिडिओ चालू झालाय ना,
मॅचिंग मॅचिंग केलंय दोघांनी, मॅचिंग मॅचिंग केलंय.
मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे.
ते अर्धे नंतर काय.
हा, मॅचिंग मॅचिंग झालंय.
हा,
केक केक कापायचा.
आणि आपल्या
अगं तू इकडे थांब, यांच्या बाजूला.
इकडे ना, इकडे.
चॅनलकडून सर्वांचे धन्यवाद सरप्राईज केक आणल्याबद्दल 1Kचा.
हा
आणि आपण याच्यापुढे आपल्याला थोडं इन्स्पिरेशन भेटतं की पुढे व्हिडिओ चांगले अजून येतील आणि चांगली आपलं टुरिंग होईल पुढे. तर आपण आता केक कापूया.
चला.
काय बोलायचं? कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
1K next bike आहे.
बाबू
काय काय?
यायची आहे ना अजून.
हा हा. लपून बघते, हो बघितलं मी, लपून बघते अशी.
रडते.
चला
ए रडते
अगं भरवतो तावडे.
हे काय बरोबर?
मग असं काय भरव जरा.
चला.
हा बस.
Business business.
हाँ, ऐसा ही बिजनेस आगे बढ़ने दो बोलायचं.
धन्यवाद धन्यवाद.
फिर
आहे का?
तो कुठे गेला? ए, हात काढून पटकन.
हाँ, चलो चलो भाई, सब लोग ने ले लो भाई, सब लोग ने.
चलो.
हाँ, रुको रुको भाई, सब लोग ने. हाँ, केक का कुछ एजुकेशन रहना मांगता है. हाँ चलो. हाँ.
त्याला
सगळे बसलेले आहेत जेवायला.
हा, तो हाय बोलतो.
तो हाय करतो.
आणि हे बघा इकडे
हे हाय कर.
तो मोबाईल.
वडा खाते, वडा
हा.
खाल्ला, चिकन खाल्ला.
नाही खाल्ला अजून पण.
कसं झालं प्रशांत?
चांगला आलाय, मस्त.
चांगलं झालं. महिला मंडळ नंतर बसणार आहेत.
पाहिजे भारी.
घे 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 घे.
चला आता जेवूया आणि पुढे बोलूया आपण. 1K subscriber party. नारा कसं आहे चिकन?
छान आहे, छान.
छान आहे. हा बघा इकडे बोलला, इथे आलाय. बोल जेवया, बोल जेवया, बोल जेवया. जेवण भेटूया आता. चला जेवण चाललंय, जेवण चाललंय.
मोबाईल तुझा ना बाबू. जेवण चालला आधी. तो बघ, आदू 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 आदूला हाय कर, आदूला हाय कर.
चलो हाय बाय बाय.
Bye bye. चाललेत, निघाला आता सर्व.
अरे इकडे आहे.
10:30 वाजलेत.
चल चला.
चल भाऊ.
नो बॉल है, नो बॉल लेके जा.
हे बघा निघालेत.
चलो चलो चलो, हाँ चलो, बाय.
मॅच काय थांबत नाही.
हा आता येत आहे.
चलो, आराम से आप.
क्या रे
कोणाचा घेतोय?
घ्या रे माका म्हणता घ्या.
जा रहे भाई.
टाटा जीवन.
आता त्याचं म्हणता ही इली एवढी जातच का?
इकडची चालू. चला इकडून
चला.
चला चला, bye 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 bye.
चलो चला, bye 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 bye.
ए, तू कुठे चाललायस?
पाऊस थांबला आता.
चला बाय.
आता घे म्हणता माका.
थांबा 2 मिनिटं आता छत्री घेतली ना.
हे मागून मागून जाणार आहेत, पावसामुळे थांबलाय.
आता तुम्ही या. हा.
हे सगळे ट्रेनने जाणार आहेत.
थांबले ते.
लिफ्टवर जवळ सोडायला बाबा.
चल चला.
हा चला, बाय बाय.
सावकाश जा.
Bye bye
Bye bye. एक एक मेंबर कमी झाला.
हे बाईकवाले मेंबर शेवटला निघालेत
होय, बरा वाटला दादा.
मग तुझ्या मागे हेल्मेट घेतलं
आणि पाऊस अजून पण चालूच आहे.
बाईक वाला नंबर.
हातात बाबू.
अगो तुझं केस ना.
bye bye बाबू बाय. ते टोपी आहे ना.
ते काय टोपी आहे त्याला? टोपी आहे ना, ठीक आहे.
आहे आहे ते टोपी.
होय.
बाबा मी नाही नाही येतो
नाही.
खाऊ खाऊ घेऊन येतो खाऊ.
खाऊ, तुला खाऊ आणतो बाबू, तुला खाऊ. हा चल, ए चल.
दहा दहा.
चल चल, बाय बाय, thank you.
चला.
हे बघा निघाले आता सर्व.
हा.
सो आता सर्व एक एक गेले घरी. वाजले आता 11:15 वाजलेत. हे शेवटला गेले. पाऊस होता म्हणून जरा लेट निघाले, कारण बाईकवर जायचं त्यांना घनसोलीला. काका वगैरे गेले ट्रेननी आणि प्रशांत वगैरे, दादा पण ट्रेननी गेला. सो चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता काहीतरी नवीन घेऊन. आपल्या 1Kचं सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन झालं आणि म्हणजे पार्टीच होती एका प्रकारची. तर आणि यांचं म्हणजे नवीन जोडप्याला जेवायला पण म्हणजे बोलवतं आपल्यामध्ये, ते पण बोलवलं नव्हतं.
आता पाणी आहे इकडे पुढे.
हे दोन्ही एकत्र झालेले आहे. आणि धन्यवाद सर्वांचे जे पण आपल्या
बाबू पाणी आहे, पाणी आहे.
चॅनलला जोडलेले आहेत त्यांचे सर्वांचे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाबू
Bye bye.
बाबू पाणी आहे सगळं बाहेर.
Jeevan bye bye कर. Jeevan
bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
Jeevan bye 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 bye.
ए.
Bye bye.
ए सावनी.
Bye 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 bye.